बाई, रात्री हा माणूस, रात्रीची लाईट आहे, रात्रीचा पाणी भरायला येईल होता. या माणसाचं अख्खे वावर पाहून झाले मी, या माणसाचा कुठं तपास नाही, काही नाही. बरं गावात जाईल म्हणावा तर फोन तर वाजवतो, फोन केल्यावर. कुठं जाऊन पाहते बाई मी. मग मधी ये का काय? हं? काय बाई का तमाशा आहे या माणसाचा. हे माणूस आहे ना, कुठे बी गेलं का तिकडचंच होऊन जातं येडे. हे बी उघडच आहे. पाय लाज नसल्यासारखा कसा झोपून राहिलाय. हा? ए, काय व, काय झालं? ये बाया. हा? बाई, यांचा तर आवाज निघा ना बाई, काय डोक्याला ताण झालं ग? अहो, काय झालं? बाई, त्या बाबूरावला तरी फोन करते. हा? फोन कुठं टाकला काय माहिती? फोन बंद आहे का काय चालू आहे पाहू दे. फोन तर चालूच आहे. पहिलं पोराला फोन करते बाई. हॅलो.
हॅलो.
अरे विशाल, कुठे आहे तू?
मी आता कंपनीत चाललोय, ड्युटी टाइम झाला.
अरे बाबा, तो बापाला काय झालं काय नाही पाहिलं ये, पार हातपाय वाकडे केले रे बाबा, रातभर आला नाही तू.
हा?
हा, पाणी भरायला जाईल होता आणि त्या गारठ्यानंच झाले का काय, काय माहिती, पक्के हातपाय वाकडे केले आणि तोंड पक्क वाकडे झाले.
अरे बापरे, मग दवाखान्यात घेऊन जाईल त्यांना.
आणि तू कुठे चालला?
येतो मी तवर.
बरं, बरं. काय बाई सून मुले माई चवना धो. हॅलो.
हा, बोल ना.
अहो बाबूराव, कुठे आहे तुम्ही?
ये ना, पाणी भरीते काय?
बाई, अहो तुमच्या मित्राला काय झालं पाहायला या ना बाबूराव.
काय झालं?
अहो रात्रभर पाण्या कवते हात पाय वाकडे झाले, तोंड वाकडं झालं, निस्ता गारडा लागेले.
झटका गेला काय?
काय माहिती बाई, तुम्ही लवकर या बाई.
आता मोटर बंद करतो, लगेच येतो.
महाराजा का मला सोडून जातो का काय बाबूराव?
थांब, थांब, थांब. तो पोराला फोन केला का?
केला फोन बाई, तो मुस्काट तोंड्या म्हणला मी कंपनीत चाललोय.
आता काय आईला कंपनी जाऊ दे ना.
त्यांचं कधी बापलेकांचं पटलं नाही, तुम्ही लवकर या.
बर, बर, येतो, येतो.
हा, हा. काय करू बाई? तोंड उघडा ना, काहीच व्हायना बाई. आता काय करू? गाडी नाही, गोडी नाही माझ्याजवळ, काय करू मी?
काय?
अहो हे पहा ना बाबूराव, काय झालं यांना काय माहिती.
काय झालं काय काय रात्रीचा मासा होता.
आ ना बाई.
मासा होता.
का आला?
प्यायला दारू.
आता तुम्ही संग मगच पिता ते मला माहिती बाई, पण हे काय झालंय असं?
तर मी त्याला चिकन खाऊ घातलं, तो म्हणे आज चिकनच खायचं म्हणून.
मग का म्हणून चिकन खाऊन असे कोंबडीवाणी खूड झाले?
यायला काय काय रे?
मग आता काय डोकं चाला ना बाई.
अरे काय होतंय?
आ,
गारडा लागला त्याला काय?
घरडा लागलाय ना.
अरे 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 अरे.
हा? बरं इकडं पाय पार बा ना गार झाले.
गार पडले ना.
इथून वरच फक्त हालत आहे.
हे बनेल असं नीट करावा.
केलं ना, या काय केलं.
बरं आहे बाय.
हा.
आता शेवटी बाय मरणानंतर काय कोणाच्या हातात नाही, बरोबर? आता सेवा कर.
आता काय सेवा करू ग बाई.
जाऊ दे मग आता काय करते, सेवा कर, सेवा कर.
बाई ना मला आयुष्यभर दारू पिऊन लई गाजलं ग बाई.
नाही पण जाऊ दे, मटण खायला एक नंबर होता, पण दात नव्हते मुखात, पण तडाडा हाडा पडायचा. काय मला एक पिया एक खांड खायचं, चार पाच खांड खायचा. नाही मी म्हणायचो काय रे एवढं धप्पा धप्पा आणतोय.
बाई बाबूराव भाऊजी, तुम्हाला सांगते दात नाही मुखामध्ये, त्या बचाळ्या नाही तोंडामध्ये.
हा हा. तर पत्रा कावर टाकल्या.
अशी चिकन मटणाचे खांड खाचा, असं पोट गुबारा धरायचं, अशा फोकांड्या उडायच्या बाबूराव, काय सांगू तुम्हाला.
हा ना? नाही त्याचं तोंड हातात नव्हतं, पण तोंड हातात नव्हतं त्याचं.
रातभर असा डरा डरा पादायचा ग बाई.
वाद झालता काय? वाद झालता?
आता मी मानवऱ्याच्या पादायचा वास कुड घेऊ ग बाई.
हे बघ वहिनी, ए वहिनी,
बाई अख्ख्या गावामध्ये त्याच्यासारखा पादणारा वस्ताद कोणी नव्हता ना बाई.
वहिनी, तो गेला तर मी आहे यावर, मी काय जोरात पाहतोय. हा नको टेन्शन घेऊ
लई आठवण येईन ग बाई.
वहिनी. पण मला एक शाक किती का याला पिसाळ कुत्र चावेल दिसतंय.
कोणला?
तो नवऱ्याला. ये बाय.
हं?
हा सारखे हात असे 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 करते बाय.
बाई आता मग मी बी का बाबूराव पिसळल का काय?
काय रे काय रे, जवळ नाही येऊ द्यायचं, आवर त्याला. तो हातात यावर.
इडून माग जवळ आल्याशिवाय त्यांना रात काढली नाही ग बाई.
हा. म्हणजे अजून परत आहे?
बाई रात्र दिसाच सारखं त्याला मी लागायचे ग बाई.
यो बाबू,
बाई असं मा तोंड चाटून पुसून घ्यायचा ग बाई. आता त्याला कुत्र्याची लाळ अन त्यांनी मला लाळ लावली ग बाई.
म्हणजे रात्री म्हणजे रात्री भेटले का तुम्ही?
बाई.
हा.
बाबूराव.
हा.
मला भेटले.
हा.
माझजवळ अर्धा पाऊण तास, एक तास पडले.
हा.
मग ते पाणी भरायला गेलते.
पडून?
आ, सांगा आता मी काय करू?
यायला अवघड आहे.
आ,
नाकाचा शेंडा काढला बरं कोणी.
आ, कल्ला का?
नाकाचा शेंडा काढला. हा.
बाई.
काढला आता.
महाराजाचा मेन नाकाचा टावरच कल्ला ग बाई. बाबूराव.
हा.
बाबूराव, आता माझं कसं व्हायचं?
बाय, कोणी कोणाला शेवटपर्यंत राहत नाही बरं का आई. तो गेला तर काही नाही आई, मला लागलं मागलं सांगत चाल, मी येत जाईल, पाहा जाईल. हा तो हा.
बाबूराव. बाबूराव, कांगण्याची जागा कोणी घेऊ शकत नाही ना बाई.
का बरं असं काय करीत आता?
बाई, मा कांगण्याचा लंबा लाट होता ग बाई.
हा हा, तो वारीच होता हाईट बस. हा.
बाई, तो असा लांब सडक दाद्या होता ग बाई.
नाही पण जाऊ दे, तो पर्याय ना जोड बस जोडच पाहिला होता. 7 फुटीच.
पण बाय, पण बाबूराव, बाबूराव, त्याची सर तुम्हाला येणार नाही ना बाई.
हं. का बरं? तू फक्त मला सांग का तो काय करीत होता फक्त.
बाबूराव, मला कांगणीची सवय लागली होती ना बाई.
मग आता त्याच्या संग वर जाते का?
बाई, तो अर्धा तास जरी माझजवळ पडला तरी पादू पादू अख्ख घर गरम करायचा ना बाई.
म्हणजे शेट मारायचा का घरात?
तुम्हाला ते काम जमायचं नाही ना बाबूराव.
करेल करेल, मी करेल काम, रोको तू नको टेन्शन घेऊ.
आता का तुम्ही मा काम करायसाठी आरबारी खात्या का काय बाबूराव?
शेंगदाणे काही हरभरे काही लावर. तो नवरा तरी चिकन मटन खात होता. हा.
बाबूराव, बाबूराव एकटा 3-3 किलो मटणाच्या डल्ल्या आणाय एकटा.
ते कपडे नीट घे, तवाले कपडे घे. जेव्हा का पाय जरा.
जीवाकड काय पाहू आता बाबूराव?
हा, आता जायला मागा नको जाऊ जरा.
आता जीवाकड पाहणाराच माझा राजा राहिला नाही.
नाही, डोळे झाकले बरं का.
हा?
आता डोळे झाकले.
डोळे बाबूराव, डोळे झाकले नाही हो, डोळे थिजले बाई.
हा. तेच हा. आले जवळ आले आता.
महाराजांनी कधी कोणाका चांगल्या नजरेने पाहिलं नाही ना बाई.
लय चावट, लय चावट.
बाई, मी एवढी सुंदर असून सुद्धा अख्ख्या बाया त्याच्या नजरे खालून गेल्या ना बाई.
तुला तुला एक सांगू का? तुला एक सांगू का? राधे माहिती तुला?
आ.
हा. अहो, राधेच त्याचं होतं ना. मला माहिती होतं पण मी तुला म्हणलो नाही.
बाई, तुम्हाला एक सांगू का बाबूराव?
हा, मला म्हणायचा म्हण नको रे बरं का.
तो लय चौरंगी चिरा होता.
हा हा हा.
इतक्या झाडी मारून यायचा परत माझजवळ.
पण जाऊ दे, कलर त्याच्या कलर नको जाऊ तू.
बाई, कलरवर काय जात्या?
हा हा.
लय अवघड.
बाई.
माझी दोस्ती होती पहिल्यापासून ना, या दोघांनाच माहिती होतं.
बाई.
त्याला मी म्हणायचं मला ते एखादा गोष्ट.
बाबूराव मावाला काळा होता, पण साऱ्या बाया त्याला बाळा म्हणायच्या ना बाई. बाई त्यांना अशी कीर्त करून तुली ग बाई. जायच्या टायमाला एवढी हाल माय राजाची व्हायला नको होती ना बाई.
गेला गेला ए, गेला गेला तेव्हा
आवो बाई.
गेला. आता काय करू? यायला माझा जोडीदार गेला रे देवा. आता काय करावा, का भेटेल आता?
बाबूराव बाबूराव आता मला माझा पलंग निसता सुना सुना करून गेला ना बाई बाबूराव.
वहिनी धीर धर आता, वहिनी धीर धर आता, जीवाला सवार धरची.
बाबूराव बाबूराव
पलंगाजवळ काय तू आटकेल नाही आता, व्यवस्थित त्याला ना याच्यावर नेऊन घाल आता. हो दे, हो दे, पहिला महिना होऊ दे, पहिला महिना हो अगं पहिला महिना होऊ दे.
बाबूराव आता माझं सवासणीच लेणं गेलं ना बाबूराव.
महिना झाला का, महिन्याला आलो का मग पहिला मी बसेल. तसं काय तो नवराच बसेल असं.
बाई बाबूराव आता माझ्या राजाची जागा कोण भरून काढील ना बाबूराव.
हा हा. पहिल्या महिन्याला ओपस करून मीच राहील आवर. अगं मी आहे ना, काय काळजी करते तू?
नाही बाई, त्याच्यासारखं फिनिशिंग मध्ये काम कोणला जमणार नाही ना बाबूराव.
हा? असं काय करीत होता तू वावरात?
पादू पादू तो गाड्या. बाई बाबूराव बाबूराव पादू पादू काम पत्ते करायचा ना बाई.
काय त्याला का वाचवायला होता काय?
काय का तिकडच मी शोधित आलो.
भाऊ बाबा रे ता पप्पाला कुठं भाऊ रे
आला का?
काय
राजा.
गेला रे भाऊ, गेला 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 म्हणा दादा.
झालं दादा?
आता काय
दादा
तो बाप गेला ना बाबा.
तेव्हा लवकर यायचं तर बोलला असं दोन शब्द तुझी.
दादा
मग आता गेला, 5 मिनिटात गेला.
काय झालं? काय झालं?
काय रात्री मध्ये होतो म्हणा बाप, तुझ्या मध्ये पाण्याला बरं गेलता रात्री, माणसं कोणतं प्यायला.
सुनबाई आता काय करू
गेला म्हणजे?
हा गेला ना.
अरे बापरे.
मग
कसं झालं ते?
बाई मलाच माहित नाही ग. तो सासरा रात्रभर पाणी भरायला होता. मी आले तर हात पाय वाकडे व्हायल होते, गरडा लागेल होता.
रात्री आम्ही एक कोंबडी खाली दोघायला.
आता डोळे तिजले. ओ उठा ना बाई.
बरं आता करा, आता बाय घडून न घडली गोष्ट, सेवा करा.
भाऊ
आई मी काय म्हणतो, हे बाय
हा
तू एकटाच आला का?
दादा, दादा गेले, दादा गेले, जाऊ दे, काय वाईट नाही झालं, बरं झालं.
अं, अं,
हा
अं.
बरं का?
जे झालं ते बरं झालं.
आता एक तू पाहा.
पण मी काय म्हणतो ऐक ना, बाबूराव मामा.
हा, बोला.
तुम्ही काय करा, तुम्ही सगळं मोती तयारी करा.
हा. हा, ते करतो मी त्याचं नाही काय हो.
बरं का? आणि आई, मी काय म्हणतो ऐक, याच्या हातात अंगठे घेऊन टाकायला लागल. मी कागद आणले.
बाबूराव.
आता कुठं अंगठे आता अशा येत नाही घेता येणार.
धनी. बाबूराव.
काय?
डेट होईल कसं काय घेता येते?
सगळं होतं, सगळं होतं.
बाबूराव, धनी येतो दुनिया नाही तर चारी गल्ली सुन्या.
हा. सोन्या, हा नाही, बरोबर बरोबर. प्रत्येकाचं तेच आहे गजराबाई.
विशाल, विशाल, तू एकटाच आला, तो बापाच्या बचाळ्या कामून नाही आणल्या.
आता ये माय बायको.
आ, बाई भाऊ, त्या पहिल्या लागतील त्याला या
राहिले ते तिथं.
ते तर बरोबर द्यावं लागतील ना.
असे मटण हाड्या खायची सवय.
ए, आपल्या गाडीमध्ये ना, आपल्या गाडीमध्ये एक पेन आहे, तेवढा पेन घेऊन ये बरं. हा तिथं पिशवीमध्ये पाय, मागच्या शिटाच्या खाली.
ए बाई ग.
आता एक करा, बाजारला पाठवावं लागेल कोणाला तरी.
भाऊ.
बाबूराव, तुम्ही ना, तुम्ही बाजार घेऊन या, बाजार घेऊन या.
हा. मी नाही, एक नाही, माझ्याकडे नका देतो हिशोब, मी ना गुग्याला पाठवतो.
बंद. उग्याला पाठवा. आणि ऐका बा, 15-20 मिनिटं कोणालाच सांगू नका.
हम्म, हम्म, हम्म.
नाही, हा तुम्ही काम करतो, फक्त गुग्याला मी फोन करतो मग ते.
मला काम करू द्या माझं. आणि ही गोष्ट आपल्या आपल्यात राहू द्या.
ऐक ना, मी काय म्हणते, त्या माळावर नाही का तो फुयांचे नाव आहे, त्याच्यात पटक्यान याच्यावाले अंगठी घेऊन टाक, ते सुद्धा घेऊन टाक, पार काहीच ठेवू नको.
हा, चालेल चालेल. साक्ष पुरावा माल राहतो बरं का.
हा, परत याच्यामध्ये कोणीच राहणार नाही.
तेच करू राहिलो मी.
तो जर गेला तर त्यांचे नावं लागतील, पटक्यान घेऊन टाक.
तुला त्रास होईल पुढं.
हम्म.
मला टाइम याच्यामुळेच लागला, हे घेऊन आलो मी.
हा, पेपर हा उतारायचे.
बरं झालं. हा.
कागदपत्र लागत ना.
बरं, मी गुगल फक्त फोन करतो.
आई, बाप मेल्याची त्याला काळजी नाही, त्याने पहिले कागदपत्र रंगून आणले ग बाई.
हा.
गळे नको काढू, सगळ्याला जायचंच आहे.
हॅलो गुगे, अरे कुठे आहे?
अरे तुला कशी बापाबद्दल किव येत नाही ना राजा.
येवल्यात काय करू राहिलाय? अरे लय वाईट झालं रे, जोडदार गेला ना आपला. कोण म्हणजे कांगणे? हा, आता 10 मिनिटं झाले.
एक एक आठव येत.
बरं आता एक कर,
अरे काय रडती, प्रत्येकाला जायचंच आहे.
थांबव 2 मिनिटं, मी फोन बोल राहिलो.
मुक्कामी येईल की इथं कोणी?
ए विशाल, अरे
भाऊ,
हा, काय येड्यापणा करती?
थांब ना, फोन चालू आहे. हा बघ, तू येवल्यात आहे का? बरं काय कर, येवले तुला एक कर, सगळा बाजार आठ तू घेऊन ये.
ते बोट कडक होऊ राहिले.
हा, तू पान 5 किलो.
चालेल.
हा, तू 5 किलो आण.
गावठी नका आणू, एवढा पैसे नाही माझ्याकडं.
नाही गावठी नाही हो, गावठी कसं काय खायचंय का? अंगाला चोळावं लागत त्याच्या.
भाऊ, अरे शेवट शेवट त्या बापाची सेवा चांगली कर रे.
5 किलो तूप आण आणि पोतभर लाय आण आणि 100 रुपयाची चिल्लर आण.
तूप नको आणायला लावू.
गुलाल बुकान हो, राज राज.
अहो मी काय म्हणते पहिले ऐका, तूप नका आणायला लावू,
दे इकडं तर.
हा,
हा.
रक्ती आणायला लावा. रक्ती त्यांना आयुष्यभर नुसते खांडच तोडले आणि कोंबड्याच खाल्या. रक्ती चोळू आपण, तूप नका चोळू, असं सांगा.
असं करते का? बरं तूप कॅन्सल कर, रक्ती आण.
हम्म.
हा, रक्ती आण. बरं बरं, हा झालं का? आणि मग एक मडका आण आणि सुताळे आण पावशेर.
हम्म.
हा, हळदी कुक ते बुक्का वगैरे आणि हार द्यायचे ना.
चांगले.
हा, इथूनच आले यावल्यातूनच.
चांगले.
बरं बरं, या बाई, बस जबाबदारी तो बरं का.
बुडव याच्यात, त्याच्यात बुडव.
एक तास झाला पाहिजे.
मायवाले.
मग तो वाली परवानगी लागेल ना.
हा. ठेवू का मग? आधी ना रड गागणं लय जोरात चालू आहे भाऊ.
ठेव इथं.
त्याची बायको बाद दम खाय ना.
माय परवानगी का आला?
हा.
माय का आला परवानगी?
त्याच्या पोरे आता अंगठे घेऊन
तू ठेव.
का आला सांग पहिली.
राहिले त्याच्यावाले.
हा.
हा.
माय का आला परवानगी?
त्याच्या पोराला त्या जमिनीचं पडलंय.
पुरावा लागतो, साक्षी पुरावा लागतो, त्यांची बी घ्यावं लागेल.
त्याच्या पोराला जमिनीचं पडलंय ते आता अंगठे घेऊन राहिले.
ते चुईचाल चुईचाल, एक एक राहिला अजून.
बाबूराव, बाबूराव, आहो त्या भोवतीचा जाळ भाऊ त्या माई सुद्धा काला लागत याला अंगुठी ती विचारा ना.
एक राहिला अजून.
लवकर ये.
दोन राहिले, दोन राहिले ते, दोन राहिले ते.
काय
अरे दोनच राहिले.
नाही बाई, बाबूराव.
काय झालं? काय झालं? काय झालं?
हे उतारे मानावर घ्यायचे, परवानगी लागते त्याच्यावर.
बाबूराव काय करत?
बरं ते जरा तुला सांभाळणारच आहे तो. अरे ते मी आहे साक्षी पुरायला.
दे चल.
त्याने नाही सांभाळलं तर तुम्ही सांभाळशाल का?
मी सांभाळेल. अरे मी सांभाळेल तुला.
तुमच्या घरी राहीन एक लुगडं घेऊन येईन आणि राहीन.
हा राय, तुला मी 10 लुगडे घे यावं.
आम्ही आहे ना सांभाळायला, द्या अंगठा द्या.
तुला माहिती नाही तर अशी बाई बायको मरले. अरे बाय.
बस. हे कसं आहे माहितीये का, यांचं मृत्यूपत्र जोडलं ना तर मग
हा हा, तुला स्कीमा भेटतील ना असं.
हा माझ्या नावावर ट्रान्सफर होऊन जाईल, पण मग ते हिच्या नावावर झालं, हिच्या नावावर होतं ना,
असं हा.
हा.
मग ते आता या दोघांची परवानगी असल्यामुळे ते डायरेक्ट माझ्या नावावर होईल.
हा, बरं झालं.
नाव होईल असं.
असं आहे.
या बाय बाबूराव, गोचाड्या सुद्धा लागल्या पहा त्याला.
बरं बाय, गुडघ्याला सगळं सांगितलं. हा? हा.
या बा, या बा गोचाड्या लागल्या.
काय कुठे गेलता का आता? आंघोळ नव्हतं करीत काय?
बेस बेस पावडर मारायची ना थोडीफार.
करायचा. थोडी चोळून देऊ.
हा ना, द्यायची ना थोडं.
हम्म.
मी काय म्हणतो आई, हे बाय, लोक दहाव्याला आपण मोजके लोक बोलू बरं का, रिकामा खर्च करायचा नाही.
हम्म.
हा,
त्याचे भावबंद लागतील बाबा,
त्याचे भाऊबंद आणू बरं का.
भावबंद लागतील.
हा, आणि 10,000 रुपयाचं बजेट आहे दहाव्याचं, तेवढ्या 10,000
ए मी टाकीतो काय की थोडा मोठा करा.
का?
यायला काय तुम्ही
लोक खाऊन जातात.
जाऊ दे रे, त्याच्या आत्म्याला शांती भेटेल. चार पात्र उठवा, पीठ पाडा व्यवस्थित.
बाबूराव, हा एवढा नासका होता, हा कोणाच्या जागरणाला गेला नाही, हा कोणाच्या दहाव्या मौतींला गेला नाही.
हा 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 नाही. हा तमाशाला आवडायचा, तमाशाला आवडायचा तमाशा.
तुम्हाला सांगते बाबूराव, हा यांनी नुसते तमाशा, यांनी नुसते मुजरे.
हा त्याचा बाया. हा
आणि तुम्हाला सांगते बाबूराव, ज्याच्या इड कारण असलं, कुठं बकराचं, कुठं कोंबड्याचं, कुठं काय मसुबाचं, तिडं हा पहिल्या गाडीनं हजर राहिला.
चालला.
आणि याच्या याला कोण येणार याच्यावाला डाळ भात खायला?
मी काय म्हणतो, ऐक ना एक मिनिट, मी ना याची नोंद करून देतो.
बरोबर. लगेच?
हा मग.
अरे आधी याला विल्ल वाटला.
इले वाट
ते
नाही नाही नाही,
लावल्याशिवाय कशी काय
जाऊ दे, ते
त्याला बी जबाबदार आहे ना.
नोंद होईन?
ते भाऊ पाठवतो मी.
अरे मी तुला
हे पाहतोच आहे.
पाणी द्यायला लागेल ना तुला.
ऐका,
ते नंतर पाहू, नंतर नंतर.
अरे पाणी द्यावं लागेल. याला काय पोरे तावाले.
मी आहे ना तहसील
म्या बी अरे तुला म्या माय अंगठे दिले, म्या तुला त्याचे अंगठे दिले, आज तोचे न उद्या तोचे,
तहसीलला जाऊन येतो ना मी.
अरे भाऊ उद्या का जायना दादा,
त्याचा इदी मार्ग केल्याशिवाय.
हे मोठी गाडी आली, एक तासात जाऊन येतो ना मी.
मग तवर लावतो रे का याला.
लेट करा, लेट करा.
अरे याचं पाणी परतल रे
हा पाणी परतल परत,
हा,
ईशा.
त्याच्यावर कोणी बसलं पाहिजे, सगळा वास सुटेल.
बरं, सगळ्यात महत्वाची गोष्ट तुला माहिती, तो बाप घरातच किती पादायचा.
तुला माहिती तो बाबू घरातच किती पादायचा आणि आता तुला समजते.
ते जाऊ दे, रडू नको, रडू नको.
जर का त्याच पाणी परतलं तर
ते जाऊ दे. मी काय म्हणतो ऐका बाय, मी ना नाना त्यांना पाठवतो. ऐक, तू रडू नको, रडू नको.
इड कोणाला बसवायचं नाही ना बाई.
मी नाना त्यांना, मी नाना, ऐक, मी नाना त्यांना पाठवतो बरं का.
मामी ऐकून घ्या ना काय सांगताय ते.
तोपर्यंत मी इथं सिल्ल जाऊन गपचीप येतो, जाऊन कोणाला बातमी लीक करू नका
नाही.
हा.
बरं का.
हा.
मामा
याला पाठवू द्या. हा,
आणि बाकीचं तुम्ही फोन करून सगळ्याला सांगून द्या, तयारी करायला.
चालेल चालेल.
विशाल,
हा फोन.
पांडूला पाठव.
विशाल,
पांडू तात्या तावाला.
हा पाठवतो तात्याला पाठवतो.
ए विशाल, विशाल,
मी येतो का पहिले मला काम करू दे, चल.
मी पण येते.
अरे
ए वय वय पटकन या.
हा तू बस, तू बस, मी जाऊन येतो, चल.
हा
अरे तू
नाही नाही, तू बस,
सांभाळा मामी.
तू बस.
तू बस, तू बस, मी जाऊन येतो.
हा बसू.
हा, पांडू तात्याला ते पाठवून.
विशाल, अरे पोरा, तुला पाणी द्यायचंय. ती फाटकी, अरे फाटकी अंडर पॅन्ट बदलून ये रे भाऊ,
थांब का, महत्वाचं काम पाहू दे मला.
हा बरोबर.
नाही तर लोक तुला नाव ठेवतील रे भाऊ.
अंडरपॅन्ट चांगली आहे का? त्या पुरली चर अंडरपॅन्ट चांगली नेसून येतो पोर.
ए पोरी,
5 मिनिटात एंड करा.
हा हा
अग विशालने अंडर पॅन्ट चांगली घालेले का?
हा ना घर.
पाणी द्यायच्या टायमाला फाटेल फुटेल दिसायला नको.
ते तो तसंच करतो, नवीन नाही घेत ना, मी काय करू?
अच्छा, फाटकी घालायला आला काय?
हा हा, तसंच असतं त्याचं.
झालं.
बाई.
तो म्हणतो की कशाला खोटा खर्च करायचा आणि कोणाला दाखवायचंय, बायकोला दाखवायचंय ना असं.
मग हा बरोबर आहे.
हा ते बरोबर आहे म्हणा.
हा हा
घालणाऱ्याला नाही लाज तर पाहणाऱ्याला काला लाज वाटन.
हो ते पण आहे.
मरू दे, जाऊ दे.
जाऊ दे. आपले पैसे वाचता ना मामी.
बरं गजराबाई.
बाबूराव, मला ना
हा, साहित्य गेलं त्याच्यावर.
पाहुणे रावळे बी येतच असतील.
अमरधामला सगळं मटेरियल आलंय, फुलं सगळे आले. तो कुठे आला आता नेहमी रस्त्यात.
आलाय का?
हा हा,
पाहुणे येत असतील आता.
ते लय जोरात निघाला कुठे, दमच निघाला त्याला. असं कामाला कुठे लय पळतो.
बाई, कुठं पाहू माझा राजा.
ते बघ, काय काळजी करू नको गजराबाई. तो गेलाय ना आता एक वाटाने गेलाय. तुला काही उणी बाजली ना तर मी आहेच आहे.
आम्ही आहे ना मामा, आम्ही आहे.
तुम्ही तिकडे राहते, तुम्ही थोडं इकडे राहते.
हा मग माझी सासूला काय तुम्ही सांभाळणार का?
सांभाळी जाईल मी तिला काय.
का
हा मग
त्याचे लेका आहे, मी आहे.
मग तिला काय बा लागलं बागलं काही तर.
नवरा घातला बगलात,
हा लागलं तरी ते देवाची गोष्ट देवा आहे.
हा
नवरा घातला बगलात, कुशल घेऊन गेली पाठीवर शेप टाकून.
हा हा मग.
आणि आता म्हणते आम्ही आहे ना.
हा हा.
राहिले साहिले अंगठी घेऊन गेले.
मग वाऱ्यात वाऱ्याच तिची आली.
आता मला, आता हा गेला निघून. हा दुताड्या मला
मग तुम्ही
नाही हा गेला.
कोण दत्त, हा गेला दुताड्या निघून.
सांभाळता का त्यांना? तुम्ही सांभाळाल का?
मी सांभाळते ना.
हा
अग हा गेला दुताड्या निघून बाबूराव, आता मला कोण दुताड्यावाली धरणार आहे? दत्तुरा कोणी देणार नाही काढून.
हाय मी आहे आवर, नको काळजी करू. तुला जे लागलं ते मी दिला.
अहो.
याच्याजवळ तुला काय मिळत होतं?
अहो ऐका ना, बाबूराव म्हणत्या मोकळ्या मनाने जा तुम्ही आता, तुमची जागा मी भरून काढितो.
हा.
तुमची परवानगी आहे का?
अजून माझे मामा गेले नाही ना, तो सांभाळायला बसला.
आता तुका बोलायला काय आता?
असं कसं?
बरं मी काय काय नाही, चला तो वा बरं बाहेर तुम्ही उठा.
हा,
आंघोळ घालते का?
आंघोळ घालायची, उठा. ए उठ ग. उठा उठा.
आंघोळ तुम्ही घालता का?
जरा त्याचा मोबाईल जरा.
तुम्ही आंघोळ घालता का?
हा मग बाय माणसं नका थांबू इकडं.
हा.
चला त्याचे कपडे काढायला लागतील ना.
हा.
कपडे काढायचे?
आणि मग आंघोळीला चला निघा बाहेर.
हा, काढ मग. मग मी तिकडे जाते.
उठ.
शेवटची आंघोळ मित्राच्या हाताने करीन सुटले का?
मग आता नाही, मग आता काय कर
बायकोच्या हाताने नको का?
तू नंतर हात पाय धुई त्याचे, नंतर हात पाय धुई होत.
मामी चला. हा चला. थोडं थोडं ना पाणी वाणी पिऊन घ्या आणि थोडं सांभाळा स्वतःला, नाही तर तुम्ही बिमार होणार.
I I I I वा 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 वा.
हा.
चला निघा, चला निघा. मी आंघोळ घालतो तवर. रडू नका बाहेर आता.